कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये लवकरच स्किल डेव्हलपमेंट सेंटर उभारण्यात येणार आहे असं सांगितलं. कल्याण डोंबिवली ही शहरं लवकरच देशातील सर्वात सुंदर आणि योग्य रीतीनं आखलेली शहरं होतील अशी अपेक्षा यावेळी त्यांनी व्यक्त केली.
क्रांती भले युद्ध आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध घडवू राष्ट्र बलशाली घेऊन विचार. आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना.
टाटाच्या माध्यमाने दोनशे कोटी रुपयाचं आपलं स्किल डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट आपण आपल्या या कल्याण डोंबिवलीमध्ये सुरू करतोय, जिथून दर वर्षाला सात हजार युवकांना जे आहे ही स्किल डेव्हलपमेंटची संधी जी आहे ती या स्किल डेव्हलपमेंट सेंटरमधून मिळणार आहे.
लोक म्हणतात की चेन्नईच्या धर्तीवर आहे, पण मी सुमित आणि एल्को कंपनीला सांगू इच्छितो की चेन्नईपेक्षा कल्याण डोंबिवली नंबर एकला गेलं पाहिजे, असं काम आपण करा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन सिंदूर नंतर सात डेलिगेशन जे आहेत हे भारताची बाजू समजवण्यासाठी पूर्ण जगभर जाणार आहेत आणि त्याच्यातलं एक डेलिगेशन जे आहे हे लीड करण्याची संधी जी आहे ही माझ्यासारख्या एका तरुण खासदाराला दिली. मी माझं भाग्य समजतो की आज या कल्याणला तो मान मिळाला आणि आज सगळ्यात तरुण म्हणून एक डेलिगेशन लीड करण्याची संधी, आणि मला वाटत नाही की एवढ्या कमी वयामध्ये जे आहे भारताचं नेतृत्व वेगवेगळ्या देशांमध्ये करण्याची संधी कोणाला मिळाली असेल ती आपल्या या खासदारांना मिळाली. त्यासाठी आपलं देखील मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण वेळा तीन वेळा जो आहे तो खासदार या कल्याण लोकसभेमधून निवडून दिलं, त्याच्यामुळे जी आहे ती आज ही ऑपॉर्च्युनिटी, ही संधी जी आहे ती मला मिळू शकली.
कल्याण डोंबिवली शहर स्वच्छ आणि सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. मी यासाठी विशेष करून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं देखील मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, कारण या डोंबिवली कल्याण डोंबिवलीचं या स्वच्छतेच्या माध्यमातून रूप आता बदलायला लागेल, बदल होईल आणि स्वच्छ शहर म्हणून याला आयुक्त महोदय पहिल्या क्रमांकाचं शहर म्हणून या ठिकाणी जे जे आपल्याला करता येईल ते आपण करा. खरं म्हणजे पाकिस्तानला देखील कळलं की भारत काय आणि बाप बाप होत आहे, हे देखील पाकिस्तानला दाखवून देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे.
आणि म्हणून जोपर्यंत दहशतवाद संपत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर सुरू राहणार, हे आपलं देशवासियांचं स्वप्न आहे.